नमस्कार. अनसिंग येथे श्रींचा प्रगट दिन मोठ्या उत्साहात साजरा. अनसिंग येथील श्री समर्थ गजानन महाराज संस्थानच्या वतीने श्रींच्या प्रगट दिन महोत्सवानिमित्त 13 फेब्रुवारीपासून हरिभक्त परायण राजेंद्र महाराज वक्टे यांचे सुमधुर वाणीतून भागवत कथेला सुरुवात करण्यात आली. तसेच अनसिंग येथील हरिभक्त परायण सुनील ठाकरे यांचे अमृतमय वाणीतून श्री गजानन विजय ग्रंथातील पारायणातील 21 अध्यायाचे विश्लेषण करून स्पष्टीकरणासह महत्त्व पटवून देण्यात आले. तसेच भागवत सप्ताहानिमित्त हरिभक्त परायण ऋषिकेश गावंडे, हरिभक्त परायण सोमनाथ नकडे, हरिभक्त पारायण रामेश्वर महाराज गुंड, हरिभक्त पारायण अजय महाराज महाजन यांचे कीर्तनाने भाविक भक्त मंत्रमुग्ध झाले. तर 20 फेब्रुवारी रोजी प्रगट दिनाची सांगता करण्यात आली. या निमित्ताने गावातून भव्य शोभायात्रा काढण्यात आली. सकाळी 9 वाजता गजानन महाराज मंदिरापासून शोभायात्रेला सुरुवात करण्यात आली. शोभायात्रेत अनसिंग परिसरातील असंख्य भाविक भक्तांनी सहभाग नोंदविला. गावात ठिकठिकाणी शोभायात्रेचे स्वागत करण्यात आले. दुपारी 1 नंतर भव्य महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी परिसरातील हजारो भक्तांनी महाप्रसादाचा लाभ घेतलाय. यावेळी गावातील तसेच परिसरातील मंडळींनी उत्स्फूर्त सहभाग घेतलाय. ब्युरो रिपोर्ट, सचिन संघई, जिल्हा प्रतिनिधी, वाशिम.
उत्सवासी आरंभ झाला. अफाट समुदाय मिळाला. नवमी होते श्रीगावी. खांब सभा मंडपाचे चालले होते तेथे साचे. खांब मोठे मोठे दगडाचे उभे केले असती. 1.5 फूट जाडीचा, 5 फूट लांबीचा, प्रत्येक खांब दगडाचा. ऐसे होते कितीतरी. उत्सवाच्या निमित्त भले खांब भक्तांनी बंद केले. खांब होते बसविलेले, नुसते मात्र ते ठाई. श्रीरामाचा जन्म झाला, प्रसादासाठी लोटला. जनांचा तो समुदाय भला, कोण मसी वर्णवे. ज्या गर्दीत ही बाई उभी खांबास एका पायी होती, तिला सोसली नाही गर्दी ती यत्किंचित. म्हणून खांबाच्या आश्रया गेली निर्भय व्हावया, गर्दी ती तुटावया, परी झाले विपरीत. तोच खांब कोसळला, तिच्या शरीरा पडला. तो पाहता लोकाला ऐसे वाटू लागले, तिचा बहुतेक गेला प्राण, ही बाई कोठील कोण? लहान मुले दिसती दोन, खांबाखाली येतवा. 10-20 जणांनी खांब काढिला अंगावरून, पाणी मुखात घालून लोबोकडे पाठविले. ही लोबो डॉक्टरीण, शस्त्रविद्येत अतिप्रवीण. ही जातीने ख्रिश्चन, भक्तू येशू ख्रिस्ताची. तिने या घरगुतीला विधीप्रमाणे उपचार केला. लोबो म्हणे न लागला, मारिला कुठेच. हे आश्चर्य खरोखर, खांब दगडाचा होता थोर, त्याच्या खाली शरीर सुरक्षित राहावे कसे? आश्चर्य वाटले लोकाला, प्राण बाईचा वाचला. हा जो काही प्रकार झाला तो पडला इतिहासास्तव.